हाय हॅलो नमस्कार, माझ्या नवीन मराठी ब्लॉगमध्ये स्वागत. आता वाजले सकाळ पहाटे पाच वाजलेलं आहे. इकडे पाच वाजता उठलेलं आहे आम्ही. बाबा गेल्यात आता रानात पाणी सोडायला. इकडं बाहेर आंघोळीसाठी पाणी ठेवलेलं आहे चुलीवर. आणि बघा तिथं बॅटरी दिसते, तिथं आहेत बाबा. तिथं लांब लाईट दिसते तिकडं. आणि आता जरा ऊन जास्त होतं आहे म्हणून सकाळीच लवकर पाणी सोडलं तर बरं पडतं म्हणून आता पहाटे पाच वाजता गेल्यात. अजून अंधार आहे बघा, पूर्ण अंधार आहे. चला आता आंघोळ करतो.
वाजले सात वाजलेलं आहे आणि इकडे माझा स्वयंपाक सगळं आवरलं आहे. तर बघा कुकरमध्ये आमटी भात आणि भाकरी सगळं आवरले आता. आणि तिकडं जा बाबाच गेल्यात पाच वाजता पाणी सोडायला, तिकडं जातो त्यांना आंघोळ करायला घरला पाठवतो आणि मी जातो पाणी सोडायला. त्यांच्यासाठी इकडं नाश्ता पण करून ठेवलेला आहे. त्यांच्यासाठी उपीट बनवलेला आहे आणि कुकरमध्ये आमटी आहे, भाजी आहे आणि इकडं भाकरी बनवलं आहे. चला मी आता चाललो आहे तिकडं बाबांकडं. बघा सकाळचं सात वाजलेलं आहे. ऊन बघा साडेसहाला म्हणजे ऊन पडायला सुरू चुकतंय. हे बघा शेततळ भरलेलं आहे. दोन दिवस लाईटचा प्रॉब्लेम असल्यामुळं पाणीच नव्हतं आणि आता रात्री आणि दोन टाईम सोडल्यामुळं भरलेलं आहे आणि इकडं पाणी पण चालू आहे. ह्या पाण्याला कसं लाईट लागत नाही, पाईप पण उघडून पाणी सोडायला लागतं. हे बघा असं रात्री पहाटे पाच वाजताच आलेला आहे बाबा. पाच वाजताच आलेला आहेत बाबा. अजून अंधार होतं तेव्हाच आलेलं आहेत आणि एवढं झालेलं आहे पाणी सोडून आणि इकडं चालू आहे. बाबा चालले तिकडं आंघोळ करून नाश्ता करूया म्हटलं मी, गेलेत. आता मी पाणी सोडतो. पाणी बघा इथपर्यंत आलेलं आहे आणि अजून पुढं आहे पाणी. कसं म्हणजे आता ऊन आहे, हे बघा असं सरी पूर्ण भरायला पाहिजे पाण्यानं, असं पाणी सोडायचं आता उन्हाळ्यात. बघा इकडं पूर्ण सरी भरलेलं आहे, असं भरेपर्यंत पाणी सोडायचं. जमीन भिजलं की बंद करायचं नाही. हे बघा मी असं सोडलेलं आहे, बाबांनी सांगितलं होतं असं पाणी सोडायचं म्हणून. पूर्ण सरी भरलेलं आहे. बघा इकडं ऊन जास्त आहे त्यामुळं पाणी आठवड्यात दोन वेळा सोडायलाच पाहिजे.
तिकडं मोर आलेला आहे आणि मी पुढं गेलो तर तसंच जाय जा चाललं आहे बघा ते. हे बघा, खाली शेतात गेलं ते. तिकडं बाबा नाश्ता करून गेलेत. मी पण आलो आहे घरला आणि आता मी चाललो आहे शेतात. चला आता आठ वाजलेला आहे, आठ साडेआठ वाजलेला आहे. स्वयंपाक सगळं आवरलं आहे. मी पण नाश्ता केलं, बाबासनी नाश्ता करून अंघोळ त्याला नाश्ता करून त्यांनी गेल्यात, पाणी सोडा लागल्यात. आणि इकडे मी भांगलायचं आहे उसामध्ये, ते काम करतो आता बारा वाजेपर्यंत. मग नंतर धुणं भांडी सगळं आवरायचं आहे. चला आहे. आणि इकडे मोटर चालू केलेलं आहे. मी मोटर चालू आहे म्हणून मी लांबच उभारलो आहे, कारण मोबाईल चालू आणि मोटर पण चालू, भीती वाटते. तर इकडे चालू केलेलं आहे. आता शेततळामध्ये पाणी पडतंय. इकडनं पाईप आहे बघा, तिकडे पाणी पडतंय. पाणी चालू आहे. आता नऊ वाजलेलं आहे. नऊ वाजता लाईट आलेला आहे. आता बारा एक वाजेपर्यंत तिकडं बाबा पाणी सोडायला लागले आणि इकडं माझं काम चालू आहे. आता वाजले अकरा वाजलेलं आहे आणि आता हे हे एक सरी झाल्यावर सोडतो. बघा सगळं गवत आहे, ते सगळं काढायला लागलोय. आता झाले अकरा, चाललो आहे मी. आणि इकडे बुट्टीत बघा काढलेलं ते गवत घेतलेलं आहे शेळ्यांचं शेळ्यांना. आणि इकडं बाबांचं पण झालंय वाटतं, मोटर चालू आहे. तर आता घरला चाललोय. घरातलं काम पण अजून आवरायचं आहे, धुणं भांडी पाणी भरून घ्यायचं आहे. एक वाजता आणि लाईट जाते. रानात जेवलो आम्ही, जेवलो जरा थोडा वेळ आणि आता भांडी ठेवलेलं आहे बाहेर, भांडी आणि धुणं पण आहे, ठेवलेलं आहे. अजून भांडी करतो. आता चार वाजलेलं आहे आणि माझं काम सगळं आवरलं आहे आणि परत मी रानात चाललो आहे. आणि आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवतो. प्लीज व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. परत भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.